राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या गटातर्फे नांदेड जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. पहा काय आहेत मागण्या.
यांनी म्हटले होते, योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी देईल. आज मराठवाडामध्ये आभाळ फाटलेला आहे. मुख्यमंत्री देवाभाऊ, हीच वेळ आलेली आहे शेतकऱ्याचा सातबारा कोरा होण्यासाठी. तुम्हाला वर्षा बंगल्यावर झोपण्यासाठी बावीस लाखाचा क्वाट लागते आणि माझ्या शेतकऱ्याला एकरी तीन हजार पाचशे रुपये कसे पुरणार? तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुढं नतमस्तक होऊन महाराष्ट्रात बॅनरबाजी केली, लाखो करोडो रुपये खर्च केले, पण माझ्या बाला तीन हजार पाचशे रुपये देऊन खऱ्या अर्थानं तुम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची कुचेष्टा केलेली आहे. ते चेष्टा थांबावी हीच आमची विनंती.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे श्याम सोपाळे. जर तुम्ही आज बघितलं, नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वदूर सगळीकडेच अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. शेतकऱ्यांच्या भावना आपण सगळ्यांनी ऐकलेल्या आहेत. सरकारने या भावना शेतकऱ्यांच्या लक्षात घेऊन तातडीने नांदेड जिल्ह्यासह मराठवाडा या ठिकाणी जे प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये भेटले पाहिजेत, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, शेतकऱ्यांचा सरसकट या ठिकाणी सातबारा कोरा झाला पाहिजे. त्या शेतकऱ्यांच्या भावना खऱ्या अर्थाने सरकार सरकारने समजून घेतल्या पाहिजे. आज जर बघितलं तर शेतकऱ्याने शेतकऱ्यांसाठी सरकारने आठ हजार पाचशे रुपयाची मदत जाहीर केली आहे हेक्टरी. आणि ह्याच्याच अगोदर आपण मार्च दोन हजार पंचवीसचा तुम्ही जी आर बघितला तर त्यामध्ये तेरा हजार सहाशे रुपये सरकारने दिले आहेत आणि त्या ठिकाणी तीन हेक्टरची मर्यादा ठेवलेली आहे. आणि आज दोन हेक्टरची मर्यादा आणि त्यामध्ये आठ हजार पाचशे रुपये, म्हणजे तुम्ही जर बघितलं गुंठ्याला फक्त पंचेचाळीस रुपये सरकार देऊन शेतकऱ्यांची खऱ्या अर्थाने थट्टा करते. म्हणून सरकारची आमच्या नांदेड जिल्ह्यातल्या ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही सरकारला विनंती करू इच्छितोय, या ठिकाणी नांदेड जिल्ह्यासह मराठवाडा या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर जाहीर करून शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये जर सरकारने आमच्या मागण्या मान्य नाही केल्या, रस्त्यावरती या सर्व शेतकऱ्यांना घेऊन आम्ही उतरू आणि प्रशासनाच्या विरोधात या सरकारला त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. या माध्यमातून मी.